बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुठला पोलीस हवालदार त्यांच्या संपर्कात आहे, कुठलं पोलीस ठाणं 2 नंबरवाल्यांशी बांधलं आहे हे मी स्वतः सांगितलं असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे.
मी पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि SP सकट सगळ्यांना सांगितलेलं की या तर तुम्ही हे अवैध धंदे बंद करा, मटका जुगार विगार बंद करा, नाहीतर मग मी करणार. 2-3 वेळा सांगून झालेलं होतं. हेही पुढे तुम्हाला सांगतो, मी त्यांना नावं दिलेली की ही ही नावं या जिल्ह्यामध्ये हे ह्या पद्धतीने अवैध धंदे करतायत, 2 नंबरचे धंदे करतायत. मी नावासकट कुठे बसतात, कुठे कुठले कपडे घालतात, तुमच्या पोलीस स्टेशनमधला कुठला ऑर्डरली, कुठला खालचा हवालदार कर्मचारी त्यांच्या संपर्कात आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला किती कुठे कसे बांधलं गेलेलं आहे, या सगळ्या बाबतीची माहिती मी देऊन बसलेलो. मी त्यांना एवढंच सांगितलं, अगर माझ्याकडे एवढी माहिती असेल तर तुम्ही ह्यावर ॲक्शन घ्या. मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार, मी लगेच हात टाकणार नाही. माझ्या पोलिसांवर पूर्ण पद्धतीने विश्वास आहे, मी असं वारंवार त्यांना सांगत होतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.